जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाषणे जुचंद्र. आज आपण आलो आहे वसई विरार महानगरपालिका चिमाजी अप्पा उद्यान दिवाणमान येथे आपण आलो आहे. पाहू शकता, सांगण्याचा उद्देश हाच आहे की झाडाच्या फांद्या अशा लटकतात आहे बघा, पाहू शकता तुम्ही. ही बघा फांदी लटकते, कुठून फांदी लटकते बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही फांदी कुठून अशा प्रकारे लटकते आहे बघा, पहा तुम्ही. तर इथे कुठलाही मोठा अपघात होऊ शकतो, कुठल्या तरी लहान मुलाला किंवा वय वयस्कर वृद्धाला जखम होऊ शकते, काही होऊ शकतं. तर कृपया या झाडाच्या फांद्या छाटण्यात याव्या आणि ज्या सुक्या लाकडं आहेत ते ताबडतोब काढण्यात याव्या. पाहू शकता बघा, सुकी लाकडं लटकते आहे बघा, पहा अशा प्रकारे लटकते आहे. तर फांद्या पण जास्त मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत आणि सुकलेल्या पण आहेत काही. तर इथे अपघात होण्याच्या ऐवजी आधीच लक्ष दिलं तर बरं होईल. पाहू शकता फांद्या पण वाढलेल्या आहेत, मोठ्या झालेल्या आहेत, आपण पाहू शकता. तर फांद्या छाटल्या तर बरं होईल आणि ज्या सुकी लाकडं आहेत ते पण काढण्यात आली तर बरं होईल. कारण लाकडं खूपच सुकलेले आहे, कधी पण कुठे पण लहान मुलाला किंवा म्हाताऱ्या माणसाला किंवा कोणाला इजा होऊ शकते. आपण बघू शकता इथे खेळतात आहे सगळेजण, पहा तुम्ही. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.